Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विकासकामाच्या पोस्टरची तोडफोड, भाजपाचा रास्ता रोको आंदोलन. जत शहरात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सहकार्यातून सुरू असलेल्या विविध विकास कामांची माहिती देणारी पोस्टर्स काही अज्ञात व्यक्तींनी फाडल्याने संतप्त भाजप कार्यकर्त्यांनी महाराणा प्रताप चौकात तीव्र रास्ता रोको आंदोलन छेडले. या आंदोलनात पोस्टर्स फाडणाऱ्यांचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. याप्रसंगी भाजपाचे नेते किरण मामा शिंदे म्हणाले, विकासाच्या कामांचे पोस्टर्स फाडून विकास झाकला जात नाही. हे कृत्य करताना काहींचा राजकीय हेतू असावा. पोलीस प्रशासनाने तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी केली. या आंदोलनावेळी भाजपा जत शहराध्यक्ष अण्णा भिसे, भाजपा युवा नेते विक्रमदादा ताड, माजी नगरसेवक परशुराम मोरे, रवी मानवर, अतुल मोरे, प्रकाश मोठे, गोपाळ पाथरूट, किरण मामा शिंदे, गौतम ऐवळे, सचिन शिंदे, संतोष मोटे तसेच भाजपचे शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनामुळे काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यात सुरू असलेली विकास कामे जनतेच्या हितासाठी आहेत. त्यामुळे अशा तोडफोडीच्या घटना सहन केल्या जाणार नाहीत, असे त्यांनी स्पष्ट केले. जत शहरात या घटनेमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून नागरिकांमध्येही या प्रकाराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
प्रताप चौकामध्ये अचानक रस्ता रोखणं रोको करण्याचं कारण आताच आमच्या सहकार्यांनी सांगितलंय की आमदार साहेबांच्या विकास कामं जी शहरात चालू आहेत, तालुक्यात चालू आहेत, त्याचे प्रसिद्धी माध्यमातून लोकांना कळावं म्हणून जे फलक लावलेले आहेत त्या फलकाचं काल अज्ञातांनी या ठिकाणी फाडण्याचा उद्योग केलेला आहे. जतमध्ये अशा पूर्वीची प्रवृत्ती यापूर्वी कधीही नव्हती. त्यामुळं या विकास कामांचे पोस्टर फाडून हा विकास झाकला जात नाही हे कळण्यासाठी आणि अचानक या ठिकाणी रस्ता रोको करून जत शहरातील किंवा इतर सगळ्या वाहनांना वेठीस धरण्याचा आमचा काही मानस नाही आहे. फक्त भारतीय जनता पार्टीच्या अन्य कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आम्ही एक नम्र विनंती करतोय की त्या अज्ञात कोण आहेत, त्याच्या बुडाची कोण आहेत, तळाची कोण आहेत, त्या बुडा तळाशी जाऊन त्या अज्ञाताला त्वरित अटक करावी ही आमची प्रभावी आणि प्रमुख मागणी आहे. या ठिकाणी तो जो कोणी अज्ञात असेल ते कुणाच्या सांगण्यानं करतोय, त्याला कोण तुझे पाठबळ देतोय हे पोलीस प्रशासनानं शोधून काढावं आणि ते शोधून काढेपर्यंत आम्ही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन तीव्र करत आहोत, याची पोलीस प्रशासनानं नोंद घ्यावी.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.